आता 8 परोस हिर खणली नंतर पाणी किती परत लागल म्हणजे?
किती परूस लागत?
अरे 1-2 परोस लागल पाणी.
9 परूस पाणी लागलं.
हा? काय झालं?
गेनबाचा आफ्टर आहे. अहो, कसलं जर सांगितलं तर ती खरीच म्हणते, खरीचा झटका सोड नाही.
चॅप्टर चॅप्टर
इतकं लबाड बोलत असते ती माणसाने.
बर.
बघा बाबा आता तुमचे तुम्हीच.
हसलं नाही हे मग आता निघायचं बघू.
हा त्याला सांगा विचार.
हा. हो.
आणि चला हो पुढं.
काय का? गोष्ट गोष्ट. अरे मग मारामारी काय करतो?
मग माझ्या ऐकून घ्यायच्या आधी चला घरी म्हणताय.
म्हणजे तुझी गोष्ट ऐकायला पाहिजे काय?
आणि मग मग काही कडून धरायला पाहिजे का?
नाही नाही, सांग सांग मग.
शेतकरी बघितलं का येड्यात काढते ती.
नाही नाही, नियमानं त्याचं खरं आहे
आहे का ना? आता कसं
नाही नाही,
कोणी गोष्ट कसली सांगू द्या, खरे म्हणलं पाहिजे.
हो हो,
आज खोटी म्हणलं का बायको
द्यायची.
हा बरोबर आहे.
शेतकऱ्याचं माझं घर आणि गावात ज्ञानबा शेतकरी म्हणजे मी.
आता गोष्ट कोण सांगणार आहे?
मी काकाला बार बार बार.
कुणाला सांगतो? मी आलो जरा नाश्ता.
घरात आम्ही 4 माणसं, बायको, आई, बाप आणि मी.
होय बर.
आता म्हाताऱ्याला एक दिवशी मी म्हणलं, बाबा एक 2 एकर जमीन आहे, ते मी माळावरली, शेतकऱ्याचं जीवन शेतात असतं, त्याला पाणी पाहिजे, अर्धा भरी इकान हिर पाडून पाणी करून द्या. 80-90 वर्षाचं म्हातारं लागलं झोपायला घरात. म्हणला माझ्या बापाची बाप कमाई आहे म्हणला.
हा
इकायचं नाव काढल्यापासून आणि पाणी वरचलं म्हाताऱ्यानं.
असं हो होय होय.
हा, अजूनही माणसंच असली हो. मग काय एक दिवशी रुसलेलं म्हातारं खुरपं घेतलं आणि गेलं रानात.
हा
रानात गेलं. आता रानात गेल्यानंतर मी म्हणलं रागा वैतागात काय तर करून घ्यायचं म्हणून मागणं गेलो 10-5 मिनिटानं.
होय
अहो खुरप्यानं 8 परुष हिर रानात खणली म्हाताऱ्यानं.
बर. असं
हा, खुरप्यानं 5 मिनिटात.
खुरप्यानं काय कळतं का सांगायला?
तुम्हाला कळालं का सांगताना?
खुरप्यानं 8 परोस हिर खणली.
आणि एका बायला 913 तोंड तुझ्या बापानं बघितले होते का? होय, बरोबर आहे का नाही? माझी गोष्ट
ए तुझी गोष्ट खरी आहे बाबा.
8 परुष हिरीला पाणी किती परुस लागल?
आता 8 परोस हिर खणली नंतर पाणी किती परत लागल म्हणजे?
किती परुस लागल?
अरे 1-2 परोस लागल पाणी.
9 परुस पाणी लागलं.
हा 8 परोस विहीर आणि 9 परोस पाणी.
हा, सांडवा वाह्या लागला, पाण्यानं गावं वाहून गेली हिरीच्या.
काय नशा केलीस काय तू?
हे?
अरे असं कुठं होतंय काय?
मग माझी गोष्ट
तुझी गोष्ट खरी आहे. काय बी सांग, खरीच म्हणणार. हा
तेवढ्यात लोकांनी माझ्या विरोधात कारवाई केली.
हा
म्हणली ज्ञानबा शेतकऱ्याच्या हिरीच्या पाण्यानं आमचं जुंधळ्याची नासधूस झाली. साऱ्या महाराष्ट्रात या 15 गावातले समजा जुंधळ पडलेलं जिकडे तिकडं ती जवारे माझ्या ताब्यात होत्या.
बर,
मग ती जवाऱ्या जी होत्या ती कडब काढून जिकडे तिकडे जवारी जवारी करून ठेवली. ढीग लागलं पोत्याचं जवारीच्या. आता म्हणलं बायको बी मला म्हणली, कारभारी अन्न खाऊन माझा टाकून माजून ह्या मालाचं काहीतरी इकरी करा, हाती लागल त्याचा.
बरोबर आहे. हा होय,
आणि नेहमी नासधूसच होत असते शेतकऱ्याची. गेलो पट्ट पडल्या तर म्हणलं कारखान्याचं, जिकडे तिकडे गेलो, 10-5 10-5 गावात मी फिरलो आणि 5-50 ट्रक आणल्या मागून.
तू
हा पै पाहुणं मित्रमंडळी कुणी अजून पैसे घेणाऱ्याला बी द्यायचो.
बरोबर. होय,
50,000 ट्रक बोलवला, 50,000 ट्रकात माल गच भरला.
हा
आता म्हणलं हे माल नेवावा कुठं, प्रश्न पडला.
नेवा कुठं? हा
तेवढ्यात माझ्या डोक्यात आलं, माझी बायको म्हणली कारभारी अहो कुठं जरी गेला तर मित्र प्रेम म्हणजे तुम्ही सांगत होता की माझा मारवाडी काकाचा मित्र लय मोठा आहे आणि प्रत्येक गावात आडत दुकान आहे,
हा हो, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये माझी आड दुकान माझीच.
म्हणलं का नाही?
होय,
मग तुमच्या आडत दुकानाला 50,000 ट्रक जवारीचा ओतून आलोय, त्याचा हिसाब द्या, नाहीतर तुमची बायको तर द्या.
हा
गोष्ट खरी का खोटी?
आता
बरोबर आहे का नाही हो? गोष्ट खरी का खोटी?
पाहिलं हे ना माझ्याच अंगलूट आणून ठेवलं या. हे ज्ञानबा, हा तुझी गोष्ट.
हा, ही बघितलं का?
आता 50,000 ट्रकचा हिशोब घ्यायचा म्हणलं तर माझी इस्टेट जरी विकली तर ह्याची भरती होणार नाही. मग गेली तर बायकोच जाऊ द्या. ए तुझी गोष्ट खोटी बाबा.
अरे बायकोला बोलवा.
बायको
हा, बायकोला बोलवा. दुसऱ्याचं तोंड काळ करताना आपला हात काळा करावा लागतो. दुसऱ्याच्या बायकोवर नजर ठेवली, ह्यांची राहील का आता नीट? ह्यांच्या आईला नामागडदूस लावून जातो बघा.
हा बायकोला बायकोला बोलवतो.
बायको तुझ्या भ्यानं पळून गेली का काय कुणाला ठाऊक? हा, बोलवतो तिला, बोलवतो. हा.
आईला कुणीकडे नेऊन सोडली का काय? बाळातपणाला गेले. आईला. ए काकी, अरे काकी कुठं झोपली का काय? ए गवळी आपा, गवळी आपाला बोलवा. तर गवळी आपाला गोष्ट सांगतो की राव, काकी बाळातपणाला गेली, ऍडमिट झाली. सांगितली का काकाला? काका गोष्ट आणाय गेले.
हो, काय झालं?
गोष्ट आता त्यांनी सांगितलेली ऐकली आहे.
वा.
आता तुम्हाला सांगा म्हणून मला पाठवलंय.
साकी गेनबा, कोणी कुठली गोष्ट कशी सांगावी, खरी म्हणायची खोटं म्हणलं का बायको द्यायची.
आणि खोटी म्हणलं का बायको द्यायची.
ही कामाचं झालं.